मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला ना जे बिगिनर्स आहेत सम म्हणजे जे जे आता ज्यांचे न लग्न झालेले आहेत नवीन नवीन, तर त्यांच्यासाठी मैत्रिणींनो खास व्हिडिओ टाकायली मी. पीठ पोळ्या कशा करायच्या, कसं मऊ पोळ्या कशा करायच्या बनवायच्या, तर त्याच्याबद्दल मीठ घे ते पीठ घेतलं आहे मैत्रिणींनो मी चाळून आणि थोडं मीठ घातलं आहे मध्ये, आणि आता हे तिंबून घ्यायचं छानपैकी. तुम्हाला जर तुमच्याकडं तूप असलं तर मैत्रिणींनो तूप पण घालू शकता तुम्ही. तूप जरा गरम करायचं, छान होत्यात पोळ्या, मऊसूत होत्यात. असं चांगलं मळून मळून घ्यायचं मैत्रिणींनो, चांगलं जोर लावून असं. आणि थोडं पीठ मैत्रिणींनो लूजच ठेवायचं. लूज पीठ ठेवलं ना पोळ्या अशा मऊसूत होत्यात. आणि त्याच ठिकाणी जर पीठ जर निबर हे झालं ना मैत्रिणी, चपाती निबर होती, मऊ होत नाही चपाती. असं करून मैत्रिणी जोर लावायचा, असं चांगलं असं तिंबून घ्यायचं. तुम्ही जितकं तुम्ही हे करताल का मैत्रिणी तिंबताल तितकं तुमचं तुमच्या पोळ्या छान होत्या. तर हे ना पाच मिनिट रेस्टला ठेवायचं आणि आपल्याला डबल तिंबायचं आहे बरं का चांगलं, मगच पोळ्या छान होत्यात. चला मैत्रिणींनो, आता तिंबून घेऊत आपण. चांगलं तिंबायचं आहे आपल्याला. लई पण पीठ पातळ करू नका आणि लई पण घट्ट करायचं नाही, असं मग मीडियम करायचं पीठ. थोडं तेल टाकायचं आता.
थोडा उंडा घ्यायचा मैत्रिणींनो, छोटा तवा ठेवलाय मैत्रिणींनो तापायला. छोट्या छोट्याच करायच्या मैत्रिणींनो पोळ्या, जवळ म्हणजे जोपर्यंत जमत नाहीत का तोपर्यंत छोट्या छोट्या एवढा छोटा उंडा घ्यायचा. छोटा म्हणलं तरी लय मोठा आहे असं आहे. दोनदा लाटायचं, तेल लावायचं मधून आणि असा डीप करायचा आणि एकदा फोल्ड मारायचा, पुन्हा तेल लावायचं, पुन्हा डीप करायचा पिठात आणि पुन्हा घडी करायची आणि असं लाटून घ्यायचं मैत्रिणी. थोडं मोठं करून काटात लाटायची मैत्रिणी चपाती, काटातच लाटत चालायची. नुसते काट काट लाटायचे असे, आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी लाटायची. बघा किती छान झाली. तुम्हाला जर जास्त भाजलेल्या आवडत असल्या मैत्रिणी तर जास्त शेकायच्या. आमच्याकडं जास्तच भाजलेल्या आवडतात, कुणाकुणाच्या इथं जरा हे कच्च्याच आवडतात. दोन्ही साईडने चांगली भाजून घ्यायची. किती छान झाली. आता दुसरी लाटून घेऊ. काट लाटायची असे नुसते काट लाटत. नवीन नवीन तुम्हाला जमायचं नाही मैत्रिणी, पण प्रयत्न करायचे. प्रयत्न केल्यावर पण जमते.
झाली बघा आपली चपाती, भाजली दोन्ही साईडने. चला मैत्रिणी, मग अशा पद्धतीनं तुम्ही करा, बनवा. घेते बनवून. बाय बाय सर्वांना.